नाशक वापरण्यात बॅक्टेरिया मरतात का?
मरतात, शंभर टक्के मरतात. नुसते बॅक्टेरिया मरत नाहीत, बॅक्टेरिया मरतातच, पण जमीन तुमची ऍसिडिक करतात कम्प्लीट.
हम्म. हम्म. हम्म.
जमीन विषाची होते कम्प्लीट, डेंजर आहे. त्या जमिनीतून जे काय उगवून येईल ते विष, जनावरांनी सुद्धा तिथलं तण खाऊ नये.
ते बऱ्याच जणांचं म्हणणं तुम्ही डायरेक्ट सेंद्रियकडे वळण्यापेक्षा थोडंसं रासायनिक थोडंसं सेंद्रिय करा, पण हे कॉम्बिनेशन जमू शकतं का?
हं. नाही, चुकीचं आहे. नाही, चु हे पूर्ण चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे.
हम्म.
असं अर्धा अर्ध करायचं, दोन दगडावर पाय ठेवायचे नाहीत.
नाही, तुम्ही स्टार्टिंगला एकदम लगेच लॉसमध्ये ना, तुमचा लॉस एकदम जा नाही.
हे हे चुक, अहो हाच तर प्रॉब्लेम आहे.
हां.
हेच तुमच्या डोक्यामध्ये हा व्हायरस घातला आहे.
हम्म. हां.
कधीही तुम्ही लॉसमध्ये येत नाही बरं का.
हम्म.
तुम्ही रासायनिकला शिफ्ट होत, नैसर्गिक शिफ्ट होताना कधीही येत नाही. ह्या कंपन्यांनी हे डोक्यात घातलंय तुमच्या की असं होणार, जमिनीला सवय झालेली, असं काही नाही. आणि उदाहरण कुठलं देतात, दारुड्याला दारू सवय असते, एकदम सोडलं तर जमत नाही, आहे की नाही?
हां.
सेम वाक्य म्हणतात ते, जमिनीला सवय झाल्या रसायनची, हे एकदम कमी करायचं नाही.
हां.
अहो असं काय नाहीच आहे. अहो.